लागतात एका एकरला. याच्यामध्ये जे अंतर आहे आपलं 5-7 एक आहे, याच्यामध्ये आपण बांधणी सांगतो शेतकऱ्यांना. ज्या शेतकऱ्यांनी 4-6 एक लावलं ते म्हणजे फक्त अनुभव घेण्यासाठी आहे 4-6 एक. म्हणजे कसं आहे बुवा, एवढे बोंड लागू शकतात. जेव्हा हा कापूस मोडून पडेल तुमचा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही पहिल्या वर्षी जर डायरेक्ट बांधतो म्हणलं, तुम्हाला शेजारी हसल, घरचे ऐकणार नाहीत, येड्यात काढतात लोक, काही करायला म्हणजे असं आणि तसं. तर याच्यामध्ये 5-7 एक मध्ये तुम्हाला 350 बांबू लागतात. आणि सुतळी जे आहे हे तुम्हाला 22 किलो लागते बारीकवाली आणि तार 28 किलो लागते. आणि बांबूची हाईट घेताना एकदम लांब घ्यायची, म्हणजे 11-12 फूट घ्यायची. म्हणजे काय होतं, दरवर्षी 6-6 इंच खालून खराब होत राहते, त्याच्यामुळे हाईट ही महत्वाची आहे. आता याच्यामध्ये बघा, हे जे फळफांदे आहे, समजा आता याला 40 जर फळफांदे लागल्या, आता बुडापासून जर मोजतो म्हटलं तर इथपर्यंत याला 35-40 फळफांदे लागतील. आता याला 10 जरी बोंड लागले समजा, कमीत कमी लागतील की नाही 10?
लागतील 100%.
10 जर लागली, 40 फांद्या म्हटलं तर किती वाजे?
40, 400 बोंड.
हा, 200 तर लागतील.
हो.
200, 100, 150 तर लागतील.
पक्का.
तर हे 150 बोंड लागल्यावर झाड उभं राहते का?
नाही.
त्याच्यामुळे.